नमस्कार मित्रांनो, मी आहे Sudhiirr. मी करू शकतो फक्त आणि फक्त 21 दिवसामध्ये तुमची लाईफ चेंज. तर चला मग बघूया काय आहे 21 दिवसांचा विषय. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की 21 दिवसच का? तर सायन्स असं सांगतं की आपल्या ब्रेनला नवीन हॅबिट तयार करण्यासाठी किमान 21 दिवस लागतात. आपला ब्रेन एका मोबाईलसारखा आहे, जर युजलेस ॲप डिलीट नाही केलं तर स्लो होऊन जातो. तसेच आपल्या ब्रेनमधील निगेटिव्ह थॉट्स असतील, ओव्हर थिंकिंग असेल किंवा कम्प्रेशन असेल, ते आपल्याला सगळं डिलीट करून टाकायचं आहे, म्हणजेच काढून टाकायचं आहे. तर याच्यावरती सोल्युशन काय असेल? तर याच्यावरती सोल्युशन हेच आहे की सकाळी उठल्या उठल्या तुम्ही काही पॉझिटिव्ह थॉट्स लिहा, लाईक मी आज कॉन्फिडंट आहे, मी स्ट्रॉंग आहे. जेवढे डोक्यात ओव्हर थिंकिंग, टेन्शन सगळं आहे, सकाळ झाली सगळं डिलीट करून टाका. कॅचे फाईलमध्ये पण डिलीट करून टाका. सकाळी रनिंग जावा, वॉकिंग जावा, जिमला जावा, काहीतरी एक्सरसाइज करा, काहीतरी करा. सायंटिफिक फॅक्ट हे सांगतं की एक्सरसाइज केल्यानंतर तुमच्या बॉडीमध्ये डोपामिन, सिरोटोनिन हे हॅपी हार्मोन्स रिलीज होतात. म्हणजे जिम, रनिंग, पुशअप्स हे तुमच्या बॉडीला एनर्जी देतात. 21 दिवसात नाही म्हटलं तर दररोज तुम्ही 20 मिनिटं बॉडी तुमची मूव्ह करा. 21 दिवसानंतर तुम्हाला जाणवून येईल की तुमचा कॉन्फिडन्स डबल झालेला आहे. एक रिसर्च असं सांगतं की जास्त इंस्टाग्राम स्क्रोल करणारे लोक जास्त डिप्रेस्ड असतात, त्यांना टेन्शन खूप असतं, कारण त्यांच्यामध्ये कम्पेअर करण्याची हॅबिट असते. तर मित्रांनो, 21 डेचं चॅलेंज घ्या. सकाळी आणि झोपण्यापूर्वी नो मोबाईल. ट्रस्ट मी, तुम्ही खूप फ्री व्हाल. Every small steps count. काही लोक एक आठवड्यात करोडपती, एक महिन्यात करोडपती व्हायचं स्वप्न बघतात, पण छोटं गोलसुद्धा ठेवू शकत नाहीत. सायकोलॉजी असं सांगतं की ब्रेनला छोटं गोल कंप्लीट झाले की इन्स्टंट रिवॉर्ड भेटतो आणि त्यामुळे पुढचे गोल साध्य करायला मोटिवेशन भेटतं. यामध्ये जर एक्झाम्पल द्यायचं झालं तर तुम्ही असं करू शकताय, रोज 5 पेजेस रीड करणार, अदरवाईज रोज 10 पुशअप्स तरी मारणारच मारणार. Change your circle. Neuroscience हे सांगतं की आपल्या साईडला जे लोक आहेत तसं आपण होत जातो, त्यांची एनर्जी आपण ऑब्झर्व करतो. आणि जर तुमच्या ग्रुपमध्ये कायम लोक कंप्लेंट करणार असतील, काही निगेटिव्ह लोक असतील, तर तसेच तुम्ही होत जाल. तर मित्रांनो, 21 डेजसाठी तुम्ही पॉझिटिव्ह लोकांशी कनेक्ट व्हा, त्याच्यानंतर तुम्हाला चेंज स्वतःहून दिसून येईल. इलॉन मस्क असो वा APJ Abdul Kalam, daily learning ही त्यांची हॅबिट होती. तुम्ही त्यामध्ये बुक्स रीड करू शकता, पॉडकास्ट ऐकू शकता, नवीन काहीतरी स्किल इन्हान्स करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही 21 दिवसामध्ये काही मिलियनर होणार नाही, पण तुमचं लाईफ चेंज झालेलं असेल, अपडेट झालेलं असेल, तुम्ही स्वतःचा नवीन व्हर्जन बनवलेला असेल. तर इथंपर्यंत ऐकलं असालच तर एक प्लस पॉईंट सांगतो, एवढं लक्षात ठेवा. सुरुवातीचे 7 डेज तुम्हाला कठीण जातील. पुढच्या 7 दिवसामध्ये बॉडी माइंड तुमचा ॲडजस्ट होईल. त्याच्यानंतर 7 दिवसानंतर तुम्हाला नवीन आयडेंटिटी, तुमची नवी ओळख मिळेल. तर मित्रांनो, तयार आहात ना तुमच्या आयुष्याला न्यू व्हर्जन इन्स्टॉल करायला? वाट कसली बघताय? अपडेट आलेला आहे, इन्स्टॉल करून घ्या. 21 डे चॅलेंज सुरू करा आजपासूनच.